हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. तर माझ्या लेकीचा चाललाय स्वयंपाक आणि मला उभा राहिलं की ती चक्कर. अयो, भाकरी केल्यात पुरीने, भाकरी, बाजरीच्या भाकरी. कश काय तर तर दाखवते तुम्हाला बाजरीच्या भाकरी भावा बहिणींनो, कश काय तर सांगा. मला तर उभं राहिलं की चक्करच येते का मग काय नाही. तर रात्री स्वयंपाक केला, जेवलोच नाही कोणी. मग सकाळी तीच खाल्लं होतं. आज काय दिवसभर स्वयंपाक केला नाही. आणि आमच्या इथं आता खाकीबाची जत्रा चालू होणार आहे. हा.
मला सांग कसं करायचं कालवण या मटकीच्या डाळीचं.
बरबाट आणलं होतं मागून हो का खाकीबाच्या जत्रेतनं हो का.
संपलंय, थोडंच राहिलं.
अरे अरे अरे, मागून आणलं होतं बरबाट आणि काय जावा भाकर चुरून हाणली भावा बहिणीनं. अहो, तुम्हाला दाखवणार होती बेताचा हिडीव, पण लय भूक लागली होती. एक तर खाल्लं नव्हतं म्या काय आणि मग भूक लागली होती. मग मला कुठं दम निघतो. काय करायचंय?
मटकीच्या डाळीचं कालवण.
मटकीच्या डाळीचं कालवण. हा, तर कांदा घे, चल भाजून इकडे चल. कालवण शिकवते मी तुला, सोपं साध, खायला बी चवदार, झणझणीत चणचणीत चणचणीत. पोरगीला भाकरी कशा केल्यात पोरगीनं बघा. पोरींचं भाऊ बहिणीनं ऍडमिशन आहे यंदा इथंच घ्यायचं चाललंय तुमच्या पूनम ताईचं. भाकरी दाखवते, दाखवते की तुम्हाला भाकरी कशा आहे तर सांगा. तिला सांगते जरा कालवण कसं करायचं. मटकीच्या डाळीचं कालवण करायचंय, पाताळच करायचं कालवण पिया, म्हणजे कसं चुरून मुरून खात माणूस. कांदा टाक, कांदा टाक. बिलू राणी, बिल्लू राणी, बिल्लू राणी, मैना राणी, ही आंगड माग सरकव.
जात नाही.
असं ही कर.
पिनाने लावू का? अगं हे मम्मी, तुझ्या घरच्यासारखं नाही.
आम्ही बांगडीत खवायचो. दाखवते तुम्हाला बाजरीच्या भाकरी कशा केल्यात. हा, लेकीनं केल्यात माझ्या. कालवण करते आता डाळ कांद्याचं, डाळ कांदा.
धुवून घेते डाळ.
खिडकी उघडाय पाहिजे होती.
एवढी
इतकी मोठी कशाला ग बाय टाकली होती भिजायला? हा, अगं दोन चार कालवणाची एकदाच वय, जरा पुरवून पुरवून जपून जपून खायचं.
अगं बाय, मी तर अगं मम्मी, मला वाटलं पुरायचं नाही.
खळगुट सळगुट करून खायचा जीवाला चुरून मुरून. हा, आका परपंच हँडल करायचा बाई. घे कांदा भाजून चांगला. तेल टाक कांद्यात. जमत्यात का भावा बहिणीनं भाकरी? लेकीनं केले ते माझ्या बाचीनं तुमच्या. जे पूनम ताईचे चाहते आहेत ना, मनापासून व्हिडिओ बघणारे, पूनम ताईच्या तुमच्या व्हिडिओची वाट बघणारे, ती खरं त्यांच्या भाच्या, त्यांचे भाचे आहेत.
थांब, मला काढायचं.
कसं केलंय बघा, कसं करती भाकरी कालवण. फोडेगा फरशी एक दिन तू.
नाही.
विश्वास काय करू आता? हलव चांगले गदा गदा कांदा. अपूर्वा, ए अपूर्वा, आई गे मै लगेच. लडकी खुशाल निसती टीव्ही बघत बसती बाया.
काय?
काय ह्या लडकीला करू? लडकीला निसता टीव्हीचा याडा आहे, बुबळ जायचं लडके. अभ्यासावर लक्ष दि ग लडके. अभ्यासावर लक्ष दिलं तर मोठी होशील सायबीन लडके.
नाही बाबा.
लडकीनं आल्यापासून पुस्तक हातात घेतलं नाही लडकीनी. आज मागवलं होतं बघा होता भाऊ बहिणीनं बरबाट. बरबाटच आज तुम्हाला सांगते, खाल्लं आणि काय बरबाटाला भाकरीच नव्हत्या आणि आज स्वयंपाकच केला नव्हता.
शिवलं केलं दिसत.
पिलो राव बरबाट, काय करता मग? सांडल तेल पाडशील घसरून मला.
बिलू राणी, बिलू राणी, गुडिया राणी, बिलू राणी, सांडू नको बिलू राणी.
सांडले का कुठं?
पडेल का नाही? खोकल्याने जाम झालंय बघा जीव. करपला कांदा. कांदा तेल टाक 2-3 चमचे, मग टमाटर टाक त्यात, मग हलव, मग डाळ टाक सगळी. चार डिकलं तेल टाक.
चार?
हा.
आणि मी तर तीनच टाकते, तरी म्हणते सगळं तेल काट कालवण करते.
अगं चार टाक. पाताळ निताळ कालवण करायचं म्हणल्यावर एखादा डिकला ज्यादा टाकायचा असतो.
इतकं काय खळगुट करते?
चुरून बाजरीच्या भाकरीवर खायला. चुरून मुरून खायचं काला करून. आता मी मग सोडलं होतं टेन्शनने जेवण, पण मी वाढवलंय आजपासून जेवण. मी चक्कर यायला लागली मला, रगात ना रगात संपायला लागलंय अंगातलं माझ्या. चांगला तळून घे कांदा, त्यात उलशी हळद टाक, टमाटर टाक त्यात. आधी नव्हतं धुवून घेतलं होय?
काय माहित, हिच्याकडे दिलत, ह्या राणीकडे कांदा
त्या राणीकडे दिलत होय?
हम्म.
अर्धा चमचा हळद टाक, 1.5 चमचा नमक टाक, डाळ टाक, सगळं हलवून घे, चटणी टाक कालवणाची, आणि मग शेंगदाणा आणि लसूण, लसूण नाही, लसूण बारीक कर मिक्सरात.
नको.
नको कर, चवदार लागतं खायला चुरून.
बाया, आधी सांगायचं ना ग मम्मी.
मग हिकडचा गॅसवर भात, त्यात काय एवढं? मग काय तसंच तसंच करते का? हा, कवा कळायचं?
ताण वाचला असता. मम्मी.
दे इकडे लसूण, मी सोलते.
धर.
सोलते भावा बहिणीनं लसूण. करते ते स्वयंपाक, लावले ते स्वयंपाकाला. मी सोलते की लसूण.
मामांनो मावशांनो, किरण दिदी करते कालवण. मागच्या वेळेस किरण दिदीला कालवण नव्हतं ना जमलं, त्याच्यामुळे मम्मी लय भडकलेली. मम्मी म्हणली की पुढच्या वेळेस कालवण करायच्या टायमाला मला विचार, मी सांगते. मग आता विचारलं मग मम्मीला तुम्ही, मम्मी सांगितलं.
डाळीचं कालवण जमलं नव्हतं, बाकीचे सगळे कर. मटकीच्या डाळीचं मला कालवण जमलं नव्हतं.
आता करते ना.
कर कर. आणि चुरून मुरून खाया जोगं कर.
खळगुट करते चांगला.
होय होय. पिल्लू राणी गुडिया राणी, पिल्लू राणी गुडिया राणी.
मीठ किती टाकू मम्मी?
नमक बोलो नमक.
हा, साखर किती टाकू मम्मी?
1.5 चमचा डाळ, 1.5 चमचा.
आणि झालं तर मला काही सांगायचं नाही.
1.5 चमचा, 1.5 चमचा टाक.
एक परत घे अपूर्वा. मामानं मावशी तर येत नव्हतं मला एवढं व्यवस्थित कालवण पहिलं. यो इतकी मोठी असून एवढं थांब घेतली.
ये पकड. अच्छा अच्छा, कालवण डाळ डाळ टाक ना. का ती ठेवली? चांगलं ही कर, भाजून घे डाळ. लय सांगावं लागतं तिला. काय झालं भाऊ बहिणीनं, माग काय डाळीचं कालवण जमलंच नाही तिला, त्याच्यामुळं तिला आहे ना सांगावं लागलंय मला.
ती काढ
ती मटकीच्या डाळीचं कालवण, मटकीच्या डाळीचा डाळ कांदा कसा झणझणीत झाला पाहिजे चुरून खायला. ए बाजरीच्या भाकरीवर एकच नंबर लागतो. मग आता आई नाही शिकवणार तर कोण शिकवणार लेकींना? शिकवावं लागतं व मला.
तशा स्वयंपाकात सुगरणी केले ते मी. नाद नाही करायचा. हलवून घे चांगलं, एक जीव कर सगळ्याचा. असं हलवायचं कर.
हे करते.
असं हलवायचं. लोणचं तर नादच खुळा झालंय आपलं.
काढा ना बी.
अगं बया बया, लोणच्याचा नादच नाही करायचा. एवढ्या ऑर्डर आल्या होत्या लोणच्याला, पण मी कुणाला नाही दिलं, पहिल्यांदा केलं होतं म्हणून. आता पुढच्या वर्षाला पाठवीन ऑर्डर लोणच्याची.
मम्मी काढ ना.
हा.
काढ ना लोणचं.
या का लोणचं भरणी वर दिसते का? कडाप्यावर दिसते का? थांबा थांबा, दाखवते तुम्हाला. या का? हा, टपात काय आहे? हो का इकडं, आणि भरणीत काढलंय. हो का इथं दिसायचं नाही तुम्हाला आता एवढं, पण असू द्या, परत दाखवीन. लय नादखुळा लोणचं झालंय आपलं. छान छान कर कालवण.
मम्मी हो.
हो.
काढ ना ते लोणचं.
लोणचं काढीन काढीन उद्याच्याला.
कधी उद्या? आता खायचंय मला.
उद्या उद्या खा, संध्याकाळचं नाही लोणचं खा.
का?
खोकला येतो तुला, खोकला येतोय ना?
नाही.
बर काढीन, कालवण कर आधी.
मामा मावशीन बघा की लोणचं बी काढा ना. तशी काढती पण 2 दिवसात खतम होती खालची बरणी. आता ही बारीक करून घेते शेंगदाणे. भाजले ना. तशी मी बिना शेंगदाण्याचंच कालवण करणार होती, पण मम्मी आली ना.
त्यामुळे मम्मीला मी विचारून आले किती पाणी टाकायचंय. चला मम्मीला विचारायला जायचं आता. मम्मी खळगुट कराय हांडाभर पाणी होतो का?
ओ हांडा टिपाडभर लागल.
भरावं लागल मग पाणी.
इकडं आण.
हा
हांडाभर पाणी होतो का? किती पाणी टाकलं?
बतलंच नाही अजून.
ही कर 2 तांबे होत. लय इडी पोरगी खुशाला म्हणते हांडाभर पाणी होतो का? मुद्दाम करते यात तुमच्या पूनम ताईला हे करते ती. बरं चला भाऊ बहिणींनो, कसं वाटलं पियाने केलेलं कालवण नक्की सांगा. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. होय शिवन्या, शिवन्या कुठं आहे? आली का नाही?
हाय हाय
हाय हाय नाही, बाय बाय करायचंय.
हाय हाय म्हणजे हाय.
बघितलं, ती म्हणती हाय हिथं हिथं हाय हिथं हाय. मी म्हणलं हाय हाय म्हणजे हाय हाय करते काय? लय पोरी हाय ना, दिसली ना मला, कळतंय ना तो हाय तिथं म्हणून.
अगं हाय, अगं हाय हाय ना.
बर बर बर, काय म्हणते पोर?
मी म्हणले त्यांना हाय
हा तुम्हाला हाय म्हणते भाऊ बहिणीनो, तुम्हाला हाय म्हणते पोरगी. बघ मी म्हणलं तिथंच हाय म्हणून सांगते काय.
आणि ती म्हणते हाय हाय.